सारोळा सह परिसरात तीन दिवसीय पोळा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. बातमी सलेम कुरेशी. शेतकरी बांधवांनी आपल्या सर्जा राजाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं हा उत्सव साजरा केला. पहिल्या दिवशी बैलांची स्वच्छ धुलाई, अत्तरानं सुगंधी स्नान आणि पूजेनंतर खांदी मळणी करण्यात आली. तर दुसऱ्या दिवशी बैलांना झूल, पैंजण, घागरमाळ, मयूर पंख आणि विविध रंगरंगोटी करून सजवण्यात आले. यानंतर वाजत गाजत मोठ्या दिमाखात बैलांची मिरवणूक काढण्यात आली आणि गैबान शाहवली बाबा यांच्या दर्शनासाठी शेतकरी बांधव सहभागी झाले. यावर्षी अजिंठा ग्रामीण पोलिसांनी काठीमुक्त पोळा साजरा करण्याचं आवाहन केलं होतं आणि त्याप्रमाणे हा उत्सव शांततेत पार पडला. तिसऱ्या दिवशी गावापासून काही अंतरावर ग्रामदैवत गैबान शाह वली बाबा यांचा पाडवा मोठ्या भक्ती भावानं व श्रद्धेनं पार पडला. या ठिकाणी हजारो भाविकांनी उपस्थित राहून नवसाची उसाची मोळी उधळली, तर आमदार आमदार अब्दुल सत्तार यांनीही चादर अर्पण करून दर्शन घेतले. या पाडव्याला परिसरातील जुनी प्रथा असलेले बलखम यांचं मोठ्या प्रमाणावर दुकानं व मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. दरम्यान महोत्सव शांततेत पार पडावा यासाठी अजिंठा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
गेट समोर गाडी करू नका, चला लवकर. बैलावाले पुढे या.